श्रीराम. बांगलादेशमध्ये सत्तांतर झाल्यानंतर बांगलादेशमध्ये राहणारे आपले हिंदू बांधव यांच्यावर तेथील मुस्लिम समाजाने अत्याचार केले, मंदिरं उद्ध्वस्त केली, त्यांच्या जमिनी लुटल्या, प्रॉपर्टी लुटली, त्यांची जाळपोळ केली आणि अमानुष कत्तल करून त्यांना मारहाण करण्यात आली. त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहे. माझी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना विनंती आहे की त्यांनी बांगलादेशच्या या प्रश्नामध्ये लक्ष घालून आपला हिंदू समाज तिथे सुरक्षित राहील याची युनोमध्ये मागणी करून आपल्या हिंदू बांधवांना संरक्षण देण्याची विनंती करावी, ही फलटणकर हिंदू बांधवाच्या वतीने मी नम्र विनंती करतो.